मित्रांनो, गुड इव्हनिंग सिटीच्या City Plus चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज स्वागत करताना, तुमचं स्वागत करताना थोडंसं आवाजामध्ये कंप जाणवतोय, कारण की याचं कारण असं आहे की मी ज्या उपोषण मंडपात आहे त्या उपोषण मंडपातील महिलेची मागणी एक वेगळी आहे. त्या महिलेची मागणी अशी आहे, 60 वर्षीय महिला या ठिकाणी बसल्या, वृद्ध महिला आहे आणि तिचं म्हणणं आहे की तिला 3 मुलं आहेत, एक मुलगी आहे. तिन्ही मुलं तिचा कुठल्याही प्रकारचा सांभाळ करत नाही आहे आणि माझा मुलं सांभाळ करत नाही आहे अशी मागणी घेऊन आणि माझी मुलगीसुद्धा माझ्याकडे दुर्लक्ष करते आहे. घरात 3.5 एकर शेती आहे, पण ती शेतीसुद्धा मला करू दिली जात नाही आहे. मला हिस्सा मागितला जातो आहे, माझ्याशी भांडणं केले जात आहेत, मला मारलं जात आहे आणि सख्खे मुलं, ज्या मुलांना त्यांनी 9 महिने आपल्या कुशीमध्ये वागवलं आहे, आपल्या गर्भामध्ये वागवले, ती मुलं यांच्या जीवावर उठली आहेत. नेमकी काय कारणं आहेत आपल्याला यांच्याकडून जाणून घ्यायचे. आपलं नाव सांगा.
सिंधुबाई आत्माराम जाधव, रायनार शेंदूरजन, जिल्हा बुलढाणा, तालुका सिंदखेड राजा.
काय सिंधुबाई, तुमची मागणी काय ते सांगा. काय झालंय?
मागणी काय नाही, माझी बँकेत पैसे आहेत माझ्या मालकाचे आणि माझे. ते मोठा मुलगा आहे, तो त्याला आडवा यायला लागला, तो मला मारझोड करतो, तो पैसे मला मागतो, मला शेती पेरू देत नाही, मला काही आणू देत नाही, काय नाही. माझ्या शेतीतला माल.
मोठ्या मुलाचं नाव काय आहे?
संदीप जाधव.
पूर्ण नाव सांगा.
संदीप आत्माराम जाधव.
तर संदीप तुम्हाला काय अडवतो, शेती करू देत नाही?
अडवतो, शेती करू देत नाही, पेरू देत नाही, कोणाला शेतीतलं जाऊ बी देत नाही.
अच्छा, आणि त्याचं काय म्हणणं आहे? बँकेत पैसे?
बँकेत जे पैसे आहेत ते म्हणतो मला हिस्सा द्या. आता माझ्या मालकानं माझं नाव टाकलेलं आहे.
मालक जाऊन किती वर्ष झाले?
2 वर्षे.
2 वर्ष आधी मालकांनी जे बँकेत पैसे टाकले होते का?
हो, अगोदर मरायच्या अगोदर पैसे टाकलेले होते, 7 महिन्याकरता टाकलेले होते.
आणि बरं
त्याच्यानंतर बिमार पडले, मग इकून तिकून पैसे आणून त्यांना लावले.
बरं.
मग बँकेत गेले, मी बँकेत गेले, बँकेतल्या वाल्याने कागदपत्र मागितले, कागदपत्र दिले त्यांनी मला. 2 महिने त्यांना व्हा पुढं व्हा पुढं केलं. मला काय त्यातलं समजत नाही. मला अंगुठा आहे, मला काही लिहिणं नाही, काहीच नाही.
मला कागदपत्र मागते, मी त्याला दिले. त्याच्यानंतर ते म्हणू लागले की तुमच्या मुलानं हे केलं ते केलं. मी आलं मला काही समजत नाही, मला ते काही सांगू नका, माझे पैसे मला द्या.
ती जे बँकेमध्ये पैसे जमा होते त्याच्यामध्ये वारस म्हणून, नॉमिनी म्हणून तुमचं नाव होतं का?
मीच आहे, माझंच नाव आहे.
मग बँक तुम्हाला ते पैसे अडवते का? बँक देत नाही का पैसे?
बँक म्हणतं की आम्ही सध्या पैसे देत नाही. बँक म्हणतं आम्ही देऊ शकत नाही, तुमच्या मुलांना अडवले. मी बँकेवाल्याला बोलले, भाईजीला बोलले मी, भाईजी म्हणे मुलाला पैसे वाटा. मी आणलं, मी मुलाला पैसा कसं काय वाटू? माझे नवरा बायकोचे आमचे शेतमजुरीचे पैसे आमचे कष्टाचे आहेत.
बरं, इतर जे दोन मुलं आहेत तुमचे, त्यांचं काय म्हणणं आहे, ते काय करतात?
ते काहीच बोलत नाही, ते काही म्हणत नाही, काही बोलत बी नाही. मुलीचं म्हणणं नाही, मुलाचं म्हणणं नाही, दोन्ही बी मुलाचं. फक्त हेच मुलगा मला धावून धावून मारतो, जोडतो. यांनी मला लय खेप मारलं या मोठ्या मुलानं, संदीप नावाच्या मुलानं.
जो तुमचा एक मुलगा आहे तो पुण्याला, तो पण तुम्हाला सांभाळत नाही.
तो बी नाही करत सांभाळ माझा.
मग तुम्ही सध्या जीवन कसं जगतायत, काय
मी माझी मजुरी करते, खाते, इकून तिकून आणते, खाते. मी कवरक जगून मजुरी करून आणून खाऊ. मी आहे तोपर्यंत मी शेती कोणालाच देत नाही. मी कोणाला वारस बी मला लावू नका. त्यांनी वारस लावले, जबरदस्ती वारस लावले. मी कोर्टात गेले, मी सगळं केलं, पण त्यांना
पण आता या संदीपला तुम्ही लहानाचं मोठं केलं, त्याला सगळं सांभाळ केला त्याचा, त्याचं लग्न वगैरे करून दिलं, तो जेव्हा मारतो तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
मारतो तो मला, मारलं तो झोडलं त्याला. मला या लहान मुलांना रिपोर्ट देऊ गेला नाही, काय नाही. गावात ते लोक म्हणे रिपोर्ट देऊ नका, घेऊ मिटून, घेऊ मिटून. मिटिंगी बसल्या, ते मिटिंगी हो म्हणतो आणि मग पळून जातो. मिटिंगीमधले लोक म्हणतात आम्ही काय करावं आता. तो धमक्या देतो मला, शेतीचा पीक विमा भरतो, सगळं करतो. तो माझे खोटे नाटे अंगुठे घेतो, सह्या घेतो, तिकडं फार्म भरतो सारे.
काय त्याला तो त्याच्या डोक्याने करतो की त्याला कोणी फूस लावतो असं वाटतं?
हां, त्याला सांगणारे भरपूर लोक आहेत, त्याला सांगतात लोक.
पण आपल्या आईच्या विरोधात असं जर कोणी करत असेल तर
तो माझ्या विरोधातच आहे. मला तो आता म्हणायला लागला की मी तिले मारीन, तिला जोडीन, तिचे हातपाय मोडीन मी, ती कुठं हिंडली नाही पाहिजेत, काय नाही पाहिजेत.
मुलीचा काय
मुलगी येते जाते, दुःख सुखाला येते, एवढी तेवढी ती जी चालली जाते तिच्या घरी परपंचाला.
एक समस्या जी आहे ती या ठिकाणी आहे. शेती आहे, पैसा आहे, सांभाळणारं कोणी नाही आहे. आणि जे काही आहे, जो काही मुलगा आहे तो मारहाण याच्यासाठी करतो की त्याला ती शेती पाहिजे आणि जे डिपॉझिट त्या बँकेत जमा आहे ते सुद्धा त्यालाच पाहिजे. पतीच्या निधनानंतर हे पत्नीला मिळायला पाहिजे, हा साधारणतः रूल आहे. पतसंस्थेने सुद्धा या प्रकरणी भूमिका घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, 10 मेला जागतिक मातृ दिवस असतो. आपण म्हणतो स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी किंवा आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवन आधार, अशा काही आईविषयीच्या महती सांगणाऱ्या अनेक गोष्टी येतात. पण जर आई अशा पद्धतीने तिला त्रास दिला जात असेल आणि त्या आईला मारहाण केली जात असेल, आपला मुलगा तिला मारत असेल, तर अशा मुलांच्या विषयीसुद्धा समाजाने एक भूमिका घेतली पाहिजे. कॅमेरा पर्सन अजयसह Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.